वयाच्या किती वर्षापासून शिकले?
मी लहानपणीच शिकलो तरी ही बांधायला लागते राशीवाईस ठोसून वाईच बारीक मोड घ्यायला लागतात ना, म्हणजे ती मोडत नाही तर वाईच मोठं असणार.
लहानपणी म्हणजे वय त्याच्यावर टाक म्हणजे पाचूनदा होईल पण पाचशे पाच. अं, म्हणजे आईला हे करायला लागतं नाही तर आईने कधी हा असं बरोबर.
हे आत्ता असं बरोबर. हा
हम्म. तर कधी आईने म्हणजे वज बीज आणाय काढवाय ह्याला.
बांधायच्या जवळ होतंय शरीर साथ देतय तवर लागायचं थोडं थोडं करू.
आता बापूंनी <clears throat> बापू वडिलांकडून त्यांच्या पेंढ्या बांधा शिकलेल्या वयाच्या बाराव्या वर्षी. तर आता आई बी आमचे बांधते, पण मी बापूंकडून शिकलोय. तर आई तू कधी वयाच्या किती वर्षापासून शिकले?
मी लहानपणीच शिकलो तरी काय आमची शाळा चौथी झाली, त्यामुळं
लहानपणी म्हणजे वय लग्न लग्न किती वर्षी झालं?
चौदाव्या वर्षी.
चौदाव्या वर्षी लग्न झालं. मग त्याच्या आधी शिकले म्हणजे दहावी बारावी, म्हणजे बापू बाराव्या वर्षी शिकलं तसं आई बी त्या वयात शिकलेले.
त्याच्या आधी म्हणजे आमचं म्हणजे कसं आमच्यात आपलं गव्हाची काढणे, आम्ही बहिणी सहा जणी असल्यामुळं आमचं वडील काय करायचं, पहिल्यांदा काढाय शिकवायचं, पेंड्याची लाईन मांडाय शिकवायचं आणि मग ती स्वतः शिकवायचं, असं बांधा तसं बांधा. मग तेव्हापासून सवय अशी झाली, त्यामुळं काय आता काही कुठलं अवघड पडत नाही.
आणि ते आजकालच्या म्हणजे मला मीच लॉकडाऊन मध्ये शिकलोय, मला कधी पेंड्या बांधायचा अं, म्हणजे संबंधच आला नाही, कारण की येतच नाही, चुकला.
ही बांधाय लागते राशीवाईस ठोसून.
त्याच्यावर टाक म्हणजे पाचूनदा होईल पलीकडं. आ आ खालच्या बाजूला करायचा म्हणजे चांगलं बसतं.
हा हा ठीक आहे.
तीन पेंड्या खाली ठेवायच्या आणि दोन पेंड्या वर, म्हणजे ते दिसाय बी चांगलं दिसतं आणि मोजाय बी व्यवस्थित. तर आई जुन्या आठवणी काय तुम्ही तुमच्या ज्वारी करायचा का?
काय आमच्या ज्वारी गहू असायचं, कापूस असायचा पहिला.
नाही बांधाय ह्याच्यासाठी
बांधण्यासाठी गहू आणि ज्वारीच खपली असायची, खपली पण असायची, करायचो आम्ही सगळं.
खपली करायचा का? की आ घ्यायचा आणि कव चार पाच चिप.
वाईच बारीक मोड घ्यायला लागतात ना, म्हणजे ती मोडत नाही तर वाईच मोठं असणार मोडत्यात.
पण तिथं आल्यावर लग्न झालं तो म्हणजे पेंड्या बांधाय बापूंला मदत करायची का? तसा कधी वेळ आला
काय एवढा टायमिंग नाही चालत, ती सकाळचं जाऊन पेंड्या बांधून यायचं, तवर घरचं काम करायचं, ती कामाच्या वक्तापर्यंत पेंड्या बांधाय.
बापू? आणखी साडेआठ नऊ वाजता बापूंला कामाला जायला लागायचं, त्याच्यामुळे बापू पेंड्या बांधायचो.
हा पेंड्या बांधायचं.
त्यावेळेस रानं बी आम्ही
रान कमी होती, पाणी नव्हतं ना जास्ती, त्यामुळं लय ती
दुसऱ्याच बांधाय येत होत, त्याच्यामुळं.
थोडं थोडं चुकतंय ना,
हो.
त्या हातावर घ्यायचा,
मला मी तर ह्या हातावर पण बापू म्हणलं ह्या हातावर घ्यायचं असतं.
मग त्या हातावर बरोबर आहे की बापूंनी सांगितलं तसंच बरोबर आहे. तू फिरवतो आणि चुकीचं फिरवते, त्याच्यामुळे काय लय दिवस बी आता बापूंच्या गुडघ्यामुळं अं, म्हणजे आईला हे करायला लागतं, नाही तर आईने कधी हा असं बरोबर.
हे आता असं बरोबर. हा
हम्म. तर कधी आईने म्हणजे वज बीज आणाय काढवायचं ह्याला त्याला आई बांधून द्यायची आम्हाला. मग मी बी लॉकडाऊन नंतर शिकलो बांधाय. आता आईने पाचूनदा बांधलाय, तर अजून एक दोन बघू. आणि अं, आता आई कसं हे होते बांधताना, म्हणजे एवढ्या वर्षानंतर बांधते
मग वाईट नव्या त्रास होतोय म्हणजे एवढी तेवढी सवय नसा असलेली कामं पटापटा येत्यात. कधी नव करणारी बाई अडचण पोचल्यागत होती. पण आपल्याला आहेच की कडवाळाच्या पेंड्या, कुठं रानात गेलं कुठं एखादं बांधायचं इसारलं तर मग बारक्या काड्या निवडून बांधायचं.
काढवायचं पेंड्या काय आपण काय
हाय जवळ होतय जमतय तवर करायचं.
हम्म. हम्म. जोपर्यंत होतंय तोपर्यंत
करायचं.
आता अजून आज आता दुसऱ्या वावराला शेत लावायचं. पण महत्वाचं कसं झालं, पेंड्या बांधून झाल्या की पडलेले कणस विंस गोळा आहे बरं पडतंय,
मिशन आली म्हणजे खुश सगळ्या वैरणीत जाते ना.
तर गुरं खात नाहीत, त्याच्यामुळं हे करून हे करायचं. चालतंय. तर आई कसं आता म्हणजे काय सांगणार हम्म पेंड्याच म्हणजे?
काय आता पेंड्याचं आहेच की आता पेंड्या येत्यात बांधायला, बांधायच्या जवळ होतय शरीर साथ देतय तवर लागायचं थोडं थोडं करू.